ओबीसीला पंडित जवाहरलाल नेहरू आरक्षण देत नव्हते. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या केंद्रीय कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. आज जर एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला म्हणून बघा की देऊन टाक राजीनामा, काय म्हणत ते? अरे मी ज्याचं तोंड बघत नव्हतो त्याच्या पाया पडावं लागलं मला निवडून येण्यासाठी, आणि तू राजीनामा दे म्हणायला. अरे बाबासाहेबांचं केंद्रीय कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला. आज मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. एकही मराठा समाजाच्या आमदारांना खासदारांना राजीनामा दिला नाही. आज धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. एकही धनगर समाजाच्या आमदारांना खासदारांना राजीनामा दिला नाही. म्हणून वामनदादा कर्डक असं म्हणतात की भीमा भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.